नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवत मुलांच्या आवडीच्या चाऊमीन नूडल्स घरच्या घरी. बाहेरचे आणून खाण्यापेक्षा मुलांना घरच्या घरी पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये आपण नूडल्स हे वाफवून घेण्यासाठी टाकले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे वाफवून घेणार आहोत. हे अगदी जास्त शिजवायचे नाही आहेत, खूप कमी प्रमाणात नाही शिजवायचे. तर आतून आपण ही 5 ते 10 मिनटं ही नूडल्स पाण्यामध्ये उकळीमध्ये शिजवून घेणार आहोत. तर ही अशी बाहेरचे नूडल्स पालांना मुलांना आणून देण्यापेक्षा आपल्याला ते माहीत नसतात कशा प्रकारे तयार केले जातात. ते हे घरच्या घरी केल्यामुळे हेल्दी आणि अशी रेसिपी तयार होते. तर आपण नूडल्स वाफवून काढून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आता आपण गरम पाण्यातून त्याचं काढून घेणार आहोत व त्यामध्ये परत आपण थोडंसं गार पाणी देखील टाकणार आहोत, जेणेकरून हे नूडल्स एकमेकांना चिटकणार नाहीत. थंड पाण्याने टाकल्यानंतर त्याची जी शिजवण्याची प्रोसेस आहे ती देखील कमी चालू होते व हे नूडल्स एकमेकांना चिटकत नाहीत. तर आता आपण पाणी त्या सर्व काढून एक साईडला ठेवून घेणार आहोत. तर आता आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत, 2 ते 3 चमचे. तेल टाकून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेलं लसूण, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, गाजर आणि उभं चिरलेलं कांदा एक एक करून सर्व जिन्नस आपण परतून घेणार. त्यामध्ये पहिल्यांदा लसूण, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, गाजर व कांदा हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित त्या परतवून घेणार आहोत. हे सर्व आपण हाय फ्लेमवरच परतवणार आहोत. चाऊमीन किंवा कुठलाही चायनीज पदार्थ करताना हा हाय फ्लेमवरच केला जातो, त्यामुळे त्याची चव आणखी छान अशी येते. छान आपल्या सर्व भाज्या ते परतल्यानंतर आपण त्यामध्ये रेड चिली सॉस, Soya sauce, tomato Schezwan chutney, पहिले सर्व सॉस टाकून हे हलवून घेणार आहोत. आता आपण वाफवून घेतलेले नूडल्स त्याच्यात टाकून घेणार आहोत व सर्व जिन्नस हाय फ्लेमवर छान असे गरम करून घेणार आहोत. तर अगदी झटपट अशी तयार होणारी ही आपली घरच्या घरी मुलांच्या आवडीची चाऊमीन. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असे माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर छान असे आपण एकदम व्यवस्थित एकजीव करून ही हलवून घेणार आहोत. तयार आहेत मुलांच्या आवडीचे चाऊमीन. अगदी झटपट आणि घरच्या घरी अशी तयार होणारी ही रेसिपी. छान असे गरमागरम नूडल्स मुलांना सर्व करा. तर तयार आहे आपले गरमागरम असे चाऊमीन. तुम्ही खा आणि मुलांनाही द्या आवडीचे चाऊमीन नूडल्स. तर कसे वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.